नागपूरमध्ये विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटनेचे आंदोलन सुरू असून कालपासून महाराष्ट्रभर कंत्राटी कामगारांचे राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. नागपूरमधील कंत्राटी कामगारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी 48 तासाचं काम बंद आंदोलन पुकारले आहे. पगार वाढवून नियमित वेतन वेळेवर मिळावे व अशा अनेक मागण्यांसाठी कामगारांनी आंदोलन सुरू केले आहे. कंत्राटी कामगारांना NMR पद्धतीने समाविष्ट करून NMR पद्धतीनेच पगार देण्यात यावा अशी आंदोलकांची मागणी आहे.
आमच्या ज्या मागण्या आहेत, आमच्या जे कामगारांच्या मागण्या आहेत ते पूर्ण झाली पाहिजे. प्रशासनाची आम्हाला त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे आणि आमच्या जे मागण्या आहेत वीज कंत्राटी कामगारांना NMR पद्धती लागू करण्याचा ते झालाच पाहिजे. आणि 24 कालावधीत 30% जे पूरक भत्ता वाढण्याकरिता जे आज इथे आपण उपस्थित आहोत तेही वाढलेले पाहिजे. वीज कंत्राटी कामगारांना अपघात झाला तर 15 लाख रुपये आणि कुटुंबांना मेडिकेम केम आणि योजनामार्फत 15 लाख रुपयांची योजना सुरूच करावी आणि इतर 17 आमच्या मागण्या आहेत ते पूर्ण झाल्याच पाहिजे. मी माझ्या महिलांतर्फे, माझ्या कामगार जे कंत्राटी कामगार आहेत त्यांच्यातर्फे न्यायालयांना आणि आमच्या जे प्रशासकीय आहेत त्यांना न्याय मागण्याची ही माझी हे आहे की त्यांनी आमच्या ह्या मागण्या पूर्ण करावेत, हे आमच्या मनापासून त्यांना विनंती आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, NAGPUR,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.